नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मागील काही दिवसांपासून विरोधक आणि सत्ताधारी नेत्यांमधल्या भेटीगाठींना वेग आला आहे. दरम्यान सध्या सुरू असलेल्या या भेटीगाठीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. मात्र या सर्व चर्चा सुरू असतानाच माढ्याचे अजित पवार गटाचे आमदार बबनराव शिंदे यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. त्यामुळे शरद पवार आणि बबनराव शिंदेंच्या भेटीनंतर वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. तर तिकडे भाजपाच्या केजच्या माजी आमदार संगीता ठोंबरेंनीही राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतल्यामुळे चर्चेंना तोंड फुटले आहे. केजमधून संगीता ठोंबरे या विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. 2014 विधानसभेच्या निवडणुकीत भाजपाकडून संगीता ठोंबरेंनी निवडणूक लढवली आणि त्या विजयी झाल्या होत्या. याच 2019मध्ये तिकीट कापून नमिता मुंदडा यांना तिकीट देण्यात आलं होतं. मात्र पुन्हा एकदा संगीता ठोंबरे या केज मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे नमिता मुंदडा आणि संगीता ठोंबरे यांच्यात केजच्या जागेवरून वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. दरम्यान शरद पवार गटाच्या नेत्यांनी पक्षात इनकमिंग होणार असल्याची विधान अनेकदा केली आहेत. काही दिवसांपूर्वी बाबाजानी दुर्राणी उपमुख्यमंत्री अजित पवारांना धक्का देत शरद पवार गटात प्रवेश केला होता. तर शनिवारी पुन्हा अजित पवार गटाचे नेते प्रवीण मानेंनी शरद पवार गटात प्रवेश केला आहे. माने जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि सेनाई उद्योगाचे संचालक आहेत. लोकसभा निवडणुकीदरम्यान फडणवीसांनी इंदापूरमध्ये प्रवीण मानेंच्या घरी भेट दिली होती. फडणवीसांच्या भेटीनंतर प्रवीण माने यांनी अजित पवारांच्या पक्षात प्रवेश केला होता. मात्र अजितदादांनी साथ सोडत प्रवीण मानेंचा शरद पवार गटात प्रवेश झाला आहे. प्रवीण मानेंचं इंदापुरात चांगलंच नेटवर्क आहे. तसेच त्यांचे हर्षवर्धन पाटलांसोबत चांगले संबंध आहे. मागील दिवसाचा विचार केला तर अजित पवार गटाला दोन मोठे धक्के बसले आहेत. दरम्यान त्यानंतर आता माढ्याचे आमदार बबनराव शिंदेंनी देखील शरद पवारांची भेट घेतली आहे. या भेटीनंतरही राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.